सोलापुरातील उर्दू भवनाचं गुरुवारी अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
सोलापुरातील उर्दू घर या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा गुरुवारी सकाळी अकरा वाजता राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते तर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे, अशी माहिती अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर तसंच प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी दिली. उर्दू घराच्या उद्घाटनानंतर सायंकाळी सात वाजता शाम ए सुखन या उर्दू शायरी आणि मुशायऱ्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. राजेश रेड्डी, इरफान शहानुरी, शकील आझमी, सिराज सोलापुरी, मोनिका सिंह ठाकूर, प्रज्ञा शर्मा, विशाल बाग, अनंत नांदुरकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. सन दोन हजार चौदा साली सोलापुरात सिव्हिल हॉस्पिटल समोरील जागेत उर्दू घराचा भूमिपूजन समारंभ पार पडला होता. तब्बल दहा वर्षानंतर ही इमारत आता लोकसेवेत रुजू होते. मागील काही महिन्यांपासून प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी यासाठी बरेच प्रयत्न केले. या ठिकाणी सुमारे दोनशे नागरिकांच्या बसण्याची सोय असलेलं सभागृह असून वर्षभरात विविध भाषांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी सभागृह उपलब्ध होणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली.
सात मार्च दोन हजार दोन हजार चोवीस रोजी उर्दू घरचं उद्घाटन करण्यात येणार आहे आणि सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम उर्दू घर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय अल्पसंख्याक विभागाचे मंत्री महोदय उपस्थित राहणार आहेत. तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयसुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमानंतर संध्याकाळी तिथे गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच एक मुशायरा उर्दूंच्या कवी कवींचा होणार आहे. त्यामध्ये शकील आझमी, राजेश रेड्डी, इरफान शहानुरी, त्यानंतर विशाल बाग असे वेगवेगळे कवी उर्दू शायर याच्यामध्ये आपले गझल पाठ करणार आहेत.